नमस्कार, माधुरी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आज आमचं छोटंसं बाळ म्हणजे माझी लाडकी भाची घरी येणार आहे आणि तिच्या स्वागतासाठी मी आलेले आहे गणेशवाडीला आणि आमची तयारी चालू आहे. तर बाळासाठी असा छोटासा हा बेड सजवलेला आहे आणि आता बाकीची तयारी करणार आहे आणि लवकरच आता बाळ येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पुढे बघत राहा. डेकोरेशन चालू आहे, बाळ येणार आहे ना आमचं, बाळासाठी डेकोरेशन चाललंय. वेळ थोडा आहे त्यामुळे आता छोटंसं डेकोरेशन केलंय, एवढं असं बनवलंय पटकन. चला, रांगोळी झाली काढून, आता बाहेरचं थोडं आवरू, ताट वगैरे करू. झालं मग डेकोरेशन, तोपर्यंत बाळ येईन आपलं लगेच. चला, आताच बाळ घरी आलंय आणि आता बाळाच्या स्वागताची तयारी चालू आहे. मामी वाहू राहिले ओवाळा.
बाळाला खाऊ घालायचं.
हम्म, चला.
रांगोळी पाडा.
हम्म. या.
तुकडा पाणी
हा, या इकडून या, याच्यावर करा ते, याच्यात याच्यात घेऊन.
आणि ते कसं करता येईल?
ठेवा का? हा, ठेव.
हळूहळू नाही ना चालत, आम्ही चाललोच नाही ना, आम्ही पळतच गेलतो ना.
त्याच्यामुळे सवयच नाही हळूहळू चालत. कोण बुढाच्या तिकडून वरून मेकअप करून आला, रपा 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 देऊन
तिला वाटलं ना चल घासच वज आणायचं काय, याच्या टप्प्यात घेऊन आली.
त्याच्यात निघत आहे.
ते आवाज बंद होतो.
आलं बाळ घरी. ए टिल्लू,
पिलू नाही उठणार.
झोप आली काय? उठा उठा, घरी आला आता बाळ.
हम्म घरी आलं बाळाला पटकन पॅक करून घरी आलं.
ये उठलं उठलं उठलं. ऐ टिल्लू, उठ उठ उठ, घरी आलं बाळ.
ते डोळे उघडे तेव्हा तुम्ही बसले कुंकू.
तिचं झोपायचं टाइम आणि यांचा सगळं चालू.
फुलाचं घे ना त्याच्यात बारीक फोटो तुला.
रेल्वेने इथून रेल्वेने गेली सोन्यापर्यंत, तिथून फ्लाईटने गेली.
उठ, सासूबाई आली, उठा सुनबाई.
नाही हो, मस्ती लावली. नवीन कपडे घेतले का?
बघ बाळ. हम्म. उठलं उठलं उठलं, काय म्हणतोय? हम्म? आत्याबाई, मी आत्याबाई. या आमचं बाळ आहे छोट छोट.
ते म्हणते शंभरची नोट कुठे गेली? दाखवली दाखवली हातात दे.
उठली उठली, हसू राहिली, हसू राहिली, हसू राहिली.
गेली असेल गायब झाली.
चला आता बाळाला आंघोळ करायची. बाळाने आंघोळ नाही केली दोन दिवसापासून.
ते उन्हाचं चमकत आहे बोर्ड तिथं जास्त लय तिथं नको.
झाले ते बारा.
हा कर. चला आता इथलं सगळं आवरलंय आणि आता आम्ही जाणार आहे आमच्या घरी आणि येऊ परत आता बाळाला भेटायला. सारखं सारखं यावंच लागणार आहे आता, छोटं बाळ आहे म्हटल्यानंतर. जातो आता घरी.